जबरी चोरी, दुखापत, घातक शस्त्र बाळगणे असे गंभीर गुन्हे दाखल असलेल्या सागर धनाजी लोखंडे वय बत्तीस, संपत चौक साखर कारखान्याजवळ, राज दर्याप्पा यादव वय बावीस, राहणार चिंतामणी नगर झोपडपट्टी, अजय राजेंद्र पाटील वय पंचवीस, राहणार गजेंद्र चौक शांतिनिकेतनजवळ सांगली या तिघांना दोन जिल्ह्यातून दोन वर्षासाठी हद्दपार केले. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी ही कारवाई केली. सणासुदीचा काळ आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पोलीस दलाने सराईत गुन्हेगाराविरुद्ध हद्दपारीचा बडगा उगारला आहे. संजयनगर पोलीस ठाणे हद्दीतील गुन्हेगारी टोळीचा प्रमुख सागर लोखंडे, राज यादव, अजय पाटील या तिघांविरुद्ध दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस या कालावधीत गंभीर दुखापत करणे, जबरी चोरी करणे, मनाई आदेशाचे उल्लंघन करणे, घातक शस्त्र बाळगणे, चोरी, चोरीचा प्रयत्न करणे, घरफोडी, सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान असे शरीराविरुद्धचे व मालमत्तेविरुद्धचे गंभीर गुन्हे दाखल आहेत. या टोळीने परिसरात दहशत निर्माण केली होती. संजयनगर पोलीस ठाण्याचे निरीक्षक सूरज बिजली यांनी टोळीविरुद्ध हद्दपारीचा प्रस्ताव पोलीस अधीक्षक घुगे यांना सादर केला होता. अधीक्षक घुगे यांनी प्रस्तावाचे अवलोकन करून उपअधीक्षक विमला एम यांना चौकशीसाठी पाठवला. त्यांनी प्रस्तावाची चौकशी करून टोळीविरुद्ध दाखल गुन्ह्याचा अहवाल अधीक्षक घुगे यांना सादर केला. अधीक्षक घुगे यांनी सलग सुनावणी घेऊन लोखंडे, यादव, पाटील या तिघांना सांगली व कोल्हापूर जिल्ह्यातून दोन वर्षासाठी हद्दपार केले. अधीक्षक घुगे, अपर अधीक्षक कल्पना बारवकर, स्थानिक गुन्हे अन्वेषणचे निरीक्षक सतीश शिंदे, संजयनगरचे निरीक्षक सूरज बिजली, सहाय्यक निरीक्षक जयदेव कळेकर, कर्मचारी बसवराज शिरगुप्पी, दीपक गट्टे, सुशांत लोंढे यांनी कारवाईत सहभाग घेतला.